कलर चेंजेस आहे ना?
घाबरू नका, घाबरू नका, साप माझ्यात आहे.
त्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यात.
पकडा मोबाईल. यांचं नाव काय?
माझं चव्हाण, नितीन चव्हाण.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण नितीन चव्हाण सर यांच्या इथं आलो आहे. यांच्या रॅक खाली एक साप गेलेला आहे, धामण जातीचा बिनविषारी साप. घाबरू नका, घाबरू नका, साप माझ्यात आहे, हातात आहे, घाबरू नका.
दामन आहे, दामन आहे.
बघू शकता मित्रांनो, हा एक indian rat snake, धामण जातीचा बिनविषारी साप आणि सर्वात जास्त उंदीर खाणारा हा साप बिनविषारी साप आहे. पण शेतकऱ्यांचा खरा मित्र मानला जातो या सापाला, कारण की जी उंदराची वाढ होते त्या वाढीवर सर्वात जास्त नियंत्रण ठेवणारा साप आहे हा.
बरं, काही खाल्लं का त्यानं?
नाही नाही, सध्या काय खायला
नाही का?
लांबीला खूप मोठा असतो, त्यामुळे आपण मारायचा प्रयत्न करतो, पण साप मारू नका, कारण की पुढच्या पिढीला खूप आवश्यक आहे. सध्या सगळ्यात जास्त त्रास आपल्याला उंदरांचा होत आहे, त्याच्यामुळे साप मारू नका.
बर्नीला येते.
कोणाच लक्ष देतं सापावर?
बर्नीला हां.
भरणी घ्या, भरणी.
काळजी घ्या, कारण की सध्या पावसाळा सुरू झालाय, त्यामुळे साप आपल्या घरात कोरड्या ठिकाणी किंवा भक्ष्या शोधात येत असतात. कारण की शेतातलं सध्या सोयाबीनचं काम सुरू झालंय आणि शेतात पण त्यांना राहायला जागा नाही राहिली, पूर्ण वावर वगैरे साफसफाई झालेली आहे, पेरण्या वगैरे केल्या, त्यामुळं उंदरं पण घरायनं घुसले सर्व. घरायनं घुसले सर्व.
अरे भाऊजी आहे काय? पकडा धराचा असेल पण ते याच्याकडे
धर ना, नाही लयच बडबड करू लागला
व्हिडिओ घेतो
घेऊन टाक ना.
धर, पकड ना.
मित्रांनो, बघू शकता पोटाला पूर्ण पिवळा असतो असा indian rat snake. अंगावरती जाळी असते, बघू शकता शेपटीवर कशा प्रकारे डिझाईन आहे. तर पोटाला पूर्ण पिवळसर असतो हा साप आणि तोंड निमुळतं, तोंडावरती उभ्या चार रेषा असतात.
welcome केलं तुम्ही आम्हाला.
शक्यतो धामण साप निघाला मित्रांनो तर मारू नका. सर्वात गरीब साप आणि माणसाची चावल लागल्यावर लगेच पळून जाणार किंवा लपून जाणार. शक्यतो या सापाचा जीव घेऊ नका. निघाल्यावर हुसकून लावा किंवा जवळील सर्पमित्राशी संपर्क करा आणि या सापाचा जीव वाचवा, कारण की या सापापासून कुठल्याही प्रकारची आपल्याला भीती नाही आहे. या सापाने बेंडूक जरी खाल्ला तर ओमेट केल्यानंतर जिवंत बाहेर पडेल.
काळजी घ्या, सध्या पावसाचे दिवस सुरू झालेत. ठीक आहे, झालाय सुरक्षित रेस्क्यू. लवकरच त्या सापाला सानिध्यात सोडून देऊयात.
कलर चेंजेस आहे ना?
घबरून चला.
थोडी नको खाऊ.
बिनविषारी डसल्यावर काय होत नाही, फक्त जर चावलं आपण ओढलं तर टाचे पडण्याची शक्यता असते.
दिले
व्हिडिओ नाही नीट फास्टाला म्हणलं काय ना काय रेस्क्यूचाच वेळ आहे.
ते कुत्रा आणि एकदा कुत्रा आणि.
तर मित्रांनो बघू शकता, हे राहुल सर आहेत वाघ.
हे आपले मित्र औरंगाबाद भेटायला आले होते आता ते.
यांच्या हातात आपण हा indian rat snake, कारण थोडी भीती दूर करण्यासाठी आपण त्यांच्या हातात हा indian rat snake धामन जातीचा साप दिलाय.
तो मोठा असल्यामुळे तो भीतीच्या मोठा दिसतो.
बघू शकता साईज केवढी मोठी आहे, 5 ते 6 फुटापर्यंत साप आहे हा.
धामणच येते पिवळी ना पोटाला तो.
आपल्या समोर राहुल वाघ दिसत आहे.
लांबीला खूप मोठा असल्यामुळे आपण या सापाचा जीव घेतो, तर जीव घेऊ नका.
साप पकडलेला आहे, तो बिनविषारी आहे, तर तरी.